हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Elevation. Elevation चा मराठीत अर्थ समुद्रसपाटीपासून उंची, उंच जागा, उंच पातळी, बढती, उन्नती, उन्नयन, वाढ, क्षितिजाशी असलेला कोन, इमारतीच्या कोणत्याही एका बाजूचे रेखाचित्र किंवा नकाशा होत आहे. Elevationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His sudden elevation to the cabinet surprised everybody. दुसरा वाक्य आहे, Our city is at an elevation of one thousand two hundred meters. तिसरा वाक्य आहे, The gun was fired at an elevation of sixty degrees. चौथा वाक्य आहे, Elevation of blood pressure can cause headaches.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.